सर्वांचं स्वागत आहे टेक्नोसेवी व्हिडिओ प्रोग्राममध्ये. आज आपण पाहणार आहोत गुगल फॉर्म कसा तयार करायचा. आता गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या टेस्ट तयार करून विद्यार्थ्यांकडून सोडवू घेऊन सोडवून घेऊ शकतो. त्यासाठी गुगल फॉर्म शिकणे हे फार आवश्यक आहे. गुगल फॉर्मचे खूप फायदे आहेत. प्रशासनसुद्धा पेपरलेस करण्यासाठी गुगल फॉर्मचा खूप फायदा होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांच्याकडून टेस्टचा सराव करून घेण्यासाठी गुगल फॉर्मचा खूप चांगला फायदा होतो. वेगवेगळे सर्वे करण्यासाठी सुद्धा गुगल फॉर्मचा चांगला फायदा होत असतो. तर चला पाहूया गुगल फॉर्म कसा तयार करायचा. सर्वप्रथम आपल्याकडे कम्प्युटर, लॅपटॉपची इंटरनेट जोडणी आणि जीमेल अकाउंट ह्या गोष्टी आवश्यक आहेत. जीमेलचं अकाउंट असेल तुमचं तर तुम्ही गुगलच्या पेजवर जे नाईन डॉट्स आहेत त्या नाईन डॉट्सवर क्लिक केल्यानंतर जसे ॲप्स ओपन होतात आणि त्या ॲप्समध्येच तुम्हाला गुगल ड्राईव्ह असतो, ज्या ठिकाणी आपल्याला आपलं स्टोरेज सगळ्या गोष्टींचं करून ठेवता येतं. त्या गुगल ड्राईव्हला आणि डॉक्सला ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. गुगल डॉक्स आणि गुगल ड्राईव्ह यांच्या माध्यमातून आपल्याला खूप काही करता येतं. गुगल ड्राईव्ह चं अकाउंट असणं फार आवश्यक आहे. आता गुगल डॉक्सविषयी पहिल्यांदा समजून घेऊया, कारण गुगल डॉक्सच्या माध्यमातून आपण फॉर्म बनवू शकतो. मायक्रोसॉफ्ट ऑफिसला ही सेवा आहे ऑनलाईन, वेगवेगळे शीट, स्लाइड्स तयार करणं, डॉक्युमेंट तयार करणं, ब्राउझरमध्ये या सर्व फाईल तयार करता येतात, एडिट करता येतात, कुठल्याही सॉफ्टवेअरची गरज नाही. आणि गुगल ड्राईव्हला ह्या जतन केल्या जातात, कोणत्याही ठिकाणी याचा वापर करता येतो. गुगल डॉक्सचा वापर करायला शिकणं हे फार महत्त्वाचं आहे. आता याच्यानंतर डॉक्स तुमच्या ब्राउझरमध्ये ही वेबसाईट उघडा, H T T P S colon double slash docs dot Google dot com. आता अगदी जीमेल अकाउंट वापरूनसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता आणि डॉक्सचा वापर करून घेऊ शकता. आता डॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं प्लस बटन असतं बघा, त्याच्या माध्यमातून तुम्ही नवीन नवीन गोष्टी तयार करू शकता आणि साइन इन होणं पण आवश्यक आहे. या ठिकाणावरून तुम्ही नवीन निर्मिती करू शकता. आता नवीन निर्मिती करत असताना तुम्हाला बऱ्याच गोष्टी इथं दिसतात, जसं स्प्रेडशीट आहे, जसं एक्सेल डॉक्युमेंट तयार करणं, वर्ड डॉक्युमेंट तयार करणं, तसंच एक फॉर्म नावाचा एक ऑप्शन असतो. त्या फॉर्म नावाच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करणं आवश्यक आहे. फॉर्मवर क्लिक केल्यानंतर मग फॉर्मचं ला नाव देणं, कोणत्या घटकाविषयी, कोणत्या कशाविषयी फॉर्म बनवत आहात त्याचं शीर्षक देणं हे महत्त्वाचं असतं. अनटायटल फॉर्म येतो पहिल्यांदा, पण तिथं आपल्याला त्या फॉर्मचं शीर्षक द्यावं लागतं. शीर्षक दिल्यानंतर अगदी ह्या ठिकाणी तुम्ही फॉर्म कसा हवा त्याच्या काही सूचनावर असतात, तुम्ही अशा सूचनाही देऊ शकता. या ठिकाणी तुमचं एखादी इमेजही ॲड करू शकता फॉर्मसाठी. आणि त्यानंतर मग म्हणजे डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन फॉर्म संबंधीचं ते टाकू शकता, एखादा फोटो इमेज टाकू शकता आणि त्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला तुम्ही तयार करू शकता. फॉर्म कशासंबंधी आहे तो ओके करायचा, अगदी त्याचं टायटल ओके करायचं. आता इथे शाळा माहितीचा फॉर्म तयार केला आहे पहा. क्वेश्चन नंबर एक, क्वेश्चन, मग तो प्रश्न टाकायचा, क्वेश्चनचं टाईप निवडायचा. टाईप निवडत असताना इथं बहुपर्यायी प्रश्न किंवा रिकाम्या जागा, वेगवेगळ्या प्रश्नाचे प्रकार आहेत आणि त्या प्रश्नाच्या प्रकारानुसार आपल्याला तो प्रश्न पॅराग्राफ टेक्स्ट, छोटी text, multiple choice, check check box असलेला, अशा वेगवेगळ्या प्रकारात पर्याय आहेत. तुम्ही या प्रकार यामधील तुम्हाला ज्या पद्धतीचे प्रश्न बनवायचे आहेत त्या पद्धतीचा पर्याय तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि खाली त्याला क्लिक करू शकता, डन म्हणू शकता. अशा पद्धतीने एक एक प्रश्न इथं बाजूला एक पर्याय असतो ॲड न्यू क्वेश्चनचा, जिथून ॲड करता येतं. प्लस बटन इकडून प्लस केलं की ते ॲड होत असतं, नवीन प्रश्न डन म्हणायचा. अशा पद्धतीनं पुढं पुढं जाऊ शकतो आपण. आणि ज्यावेळेला संपूर्ण फॉर्म तयार होईल, फॉर्म तयार झाल्यानंतर तो त्याची लिंक आपण शेअर करू शकतो, तो सेव्ह करून ठेवू शकतो, त्याला त्याचे रिस्पॉन्स तयार करू शकतो. फॉर्म तयार झाल्यानंतर अशा पद्धतीनं ज्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहे ते आपल्याला इथं दिसू शकतं. फॉर्म सेव्ह करत असताना किंवा सेंड करत असताना वर सेंडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तो फेसबुक, ट्विटर कुठं सेंड करायचं ते विचारलं जातं. त्याचे यू आर एलसुद्धा कॉपी करून आपण पेस्ट करू शकतो कुठेही. अशा पद्धतीनं एम्बेडेड फॉर्म्स म्हटलेलं बघा, ते कॉपी करून तो आपण दुसऱ्या आपल्या ब्लॉगला, आपल्या वेबसाईटवर तो टाकू शकतो. अशा पद्धतीनं तो फॉर्म सबमिट करू शकतो आणि विद्यार्थ्यांचे रिस्पॉन्स तिथून घेऊ शकतो.
आता फॉर्ममध्ये बदलही करता येतात आणि फॉर्मचे रिस्पॉन्स आहेत ते महत्त्वाचे आहेत. अशा पद्धतीने फॉर्म ओपन झालेला सेंड फॉर्मच्या माध्यमातून इथून आपण तो सेंड करत असतो. फॉर्मला फॉर्म आपल्या गुगल ड्राईव्हला ओपन केल्यानंतर फॉर्मचे जे रिस्पॉन्स आहेत ते रिस्पॉन्स व्ह्यू रिस्पॉन्समधून ते रिस्पॉन्स पाहू शकतो आपण, किंवा रिस्पॉन्स शीट वेगवेगळं एक्सेल शीटच आपण क्रिएट करू शकतो. एक स्वतंत्र एक्सेल शीट तयार करू शकतो आणि अगदी त्याला फ्लोवेरोच्या माध्यमातून ग्रेडेशन जर ॲड केलं, ॲडिन्स आहे एक फ्लोवेरो नावाचं, ज्याच्या माध्यमातून आपल्याला ज्यांनी ज्यांनी टेस्ट दिलेले आहे त्यांचा निकाल ॲटोमॅटिक आपल्याला पाहू शकतो आपण फ्लोवेरोच्या माध्यमातून. त्याचाही आपण वापर करावा. अशा पद्धतीनं फ्लो जे एक्सेल शीट तयार होत असतं त्या एक्सेल शीटमध्ये हे ॲडिन्स नावाचं ॲडन्स आहे ना, इथं ह्याच्यावर क्लिक करून नवीन ॲडन्स सर्च करावीत आणि तिथं मग फ्लोवेरो ॲड करावा. एकदा इथं पाच दहा जणांनी जर ही टेस्ट सोडवली असेल त्यात आपणही एकदा तो फॉर्म सोडवावा आणि आपण सोडवल्यानंतर तो फॉर्म तो फ्लोवेरोला जोडून टाकावा ज्याची बरोबर उत्तर असतील. त्या पद्धतीनं मग तो इतर सगळ्यांची उत्तरं तो चेक करतो आणि त्याचं ग्रेडेशन, त्याचा अगदी डायग्राम, त्याचे आलेख अशा पद्धतीचं सगळ्यांचा रिझल्ट एकदम आपल्याला मिळत असतो. अशा पद्धतीचा फायदा आपल्याला होऊ शकतो. प्रशासनामध्ये तर खूप फायदा आहे, वारंवार मिटिंग घेण्याची गरज नाही, ऑनलाईन आपल्याला सूचना पाठवता येतात. शाळांना, शाळेतल्या शिक्षकांना शाळा सोडून दुसरीकडे जाण्याची गरज नाही, शाळेत बसूनही ते ऑफिसची माहिती जलद गतीने पाठवू शकतात. अशा पद्धतीनं आणि जमा झालेल्या माहितीचं एकत्रित विश्लेषण आणि एकत्रीकरणही खूप सोपं होतं. परत वेगळी फाईल बनवण्याची गरज नाही, पेपरलेस काम होतं आणि ई प्रशासनासाठी ह्याचा खूप चांगला वापर होऊ शकतो. म्हणून गुगल फॉर्म प्रशासनातल्या घटकांनी शिकून घेणं हे फार महत्त्वाचं आहे आणि शिक्षकांनीही हे शिकणं फार महत्त्वाचं आहे, कारण टेस्ट सोडवून घेण्यासाठी, अशा टेस्ट तयार करून त्या सोडवून घेण्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा निकालही गुगल फॉर्मच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतो. तर पुनश्च आपल्या सर्वांचं धन्यवाद की ह्या टेक्नॉलॉजी व्हिडिओ कार्यशाळेमध्ये सर्वांनी सहभागी झालात आणि हा व्हिडिओ पाहिलात. मी Mahesh Lokhande Karad, जिल्हा सातारा. आपल्या सर्वांचं पुनश्च आभार मानतो. तुम्ही ह्या पद्धतीनं आता गुगल फॉर्म करायला सुरुवात करावी आणि गुगल फॉर्मच्या बद्दल काही शंका असतील तर तेही तुम्ही मला पाठवू शकता. माझी Mahesh Lokhande dot Weebly dot com website आहे, Mahesh Lokhande dot webs dot com आहे. अशा वेबसाईटवर तुम्ही टाकू शकता किंवा मला personal nine six zero four nine zero double eight five four या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. पुनश्च तुमचं सर्वांचं आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. गुगल फॉर्मसाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.